तुमच्यासारखे वयोवृद्ध लोक म्हणतात ही काळ चांगला नाही जरा.
आमचा पहिला लय चांगला होता.
कशामुळं?
कशामुळे पहिले माणसं होऊनच गेले, आताच कुणी कुणाला बोल नाही.
हां, हे महत्वाचं आहे.
हा, बायका बोलना आता तुमच्या, लोक बोलनात, झालं नातू बोलनात.
हां हां. मग का बरं बोलू वाटणार झाले आताच्याला?
कुणाला ठोक आता?
हां.
काय देवानं परमेश्वरानं काय लावले, कुणाला ठोक तर मला तर काय ठेवती.
<laughs>
मुख्याचे लेकर दोन, नित्या आणि दत्या आणि अजून ती ही शंकर्या.
हम्म. हां
अजून हे का अशी करते अशी करते, जाता येता मला खिजवीत.
हां हां.
हा, हो खिजवीत.
का बरं?
पहिले गसट आहे तिथे काम केलेली हाव म्या, तीन घरी काम केलेली.
हां. मग ही कोण आहेत ती पोरव मुक्याची?
ती पोरं बी भावकीतली आहेत आमची.
हां, तुम्हाला मजाक करतात का?
<laughs> का माझ्याच नातं मला बोलत नाहीत.
हां हां.
लोकाचं कशाला हे करायचं, मला बाहेरलेच लोक चांगले आहेत. मी जगावर नांदली, नवरा बी मला चांगला नव्हता, बाड्या मरून गेला.
का बरं चांगला नव्हता?
हां, रांडारावळ्या करत होता, घरी येऊन मारीत होता.
हां, मग तुम्ही काय म्हणत नव्हतो का?
आणि अगं माय मी ना ह्या कुम्या 17च्या 60 करता माय म्हणाय भाग नव्हतं, काठी उचलीत.
हम्म.
हा, असला कडतड होता. पुसा गावाला, गाव मध्ये खरी कुशीनी नांदली गावावर. हा
तेवढी तकलीफ बी घेऊन नांदत होतो का?
हा, तकलीफ केली म्हणता आता गोटे मोडले की ही काय आहे का ही ही.
हां हां. नवऱ्यानं मारलेलं.
हा, नवऱ्यानं असा डबा घातला ती इथंच घुसला, एवढंच लुगडं कोरडं राहिलं.
हां,
आताच्या घेत्यात का? होय, नांदावं तर लागते मायबापाच्या नावा करतात.
मग एवढं मारून बी नांदलो. हां
मरून नाव का नांदून नाव करावं.
हां. मग आता काय जरा बी नवऱ्यानं काय म्हणलं तर?
आता निघून चालले चालले का?
हां, ही बदल झाला, म्हणजे माणुसकी राहिली नाही.
हा, माणुसकी बी राहिली नाही. हा, काय म्हणाय बोलाय भाग नाही, चालले बघ म्हणते, चालले बघ. तरी आता सुना सांभाळणार, लोक सांभाळणार.
हां
माझी मी तुकडा भासून खाते.
हां.
मला गावात बाया चांगल्या आहेत अजून.
आता तुम्ही या वयात बाजूला राहता
तर तुम्ही ठुला आम्हाला होत नाही म्हणल्या तुमच्या बायका, तुझ्या माईचं होत नाही बघ म्हणल्या.
हो. हां.
मग सगळं माझ्या दारात ठुलं, बरं राहिली काय मरते का? गाव माझं चांगलं आहे मला.
बरं, आता ही माय तुम्ही बोलला लाव, ही बोलला लाव, मी काय बोलायला लक्ष आहे का?
हां हां हां
ही तुमचा व्हिडिओ करायला मी, तुमचे मुलं नातू बघतेत, बघू जा का?
हां हां हां
बघू जा.
हां
ही तुमच्या मुलाच्या नातूच्या सगळ्याच्या मोबाईलवर व्हिडिओ जाते.
आहे.
हां, मग त्यांनी बघतेत.
हां,
हां, मग तुम्हाला म्हणायची की आमच्याबद्दल आम्ही खाऊ घालताव तर कशी नाही म्हणालेस म्हणून.
नाही नाही, कुणीच नाही.
हां, मग तुम्ही बाजूला राहता मुलापासून
मला त्यांनी ठुलंय व बाजूला.
का बरं ठेवलं हे माय?
हौसा मारणीला सगळं ठेव आहे बघा माझा हौसा मारणीला.
हां, का बरं ठेवलेत बाजूला?
हा, आम्हाला होत नाही म्हणल्या बायका.
मुलाच्या.
हा.
मग आता तुमचं आता वय झालं, या वयात आता काय करणार आहात?
काय बी नाही, जसा देव ढकलील तसं ढकलायचं. अरे नळाचं पाणी घेऊ देत नाही तर घागर भरून तो लेक सुना.
तुम्हाला
हा,
का अवघड परिस्थिती आहे माय मग हे.
सुद्धा हे गलीचे नळ आहेत, मला पाणी ने ग कुसानानी म्हणतात.
हा हां.
मला काय बी अवघड नाही. हा,
मग आपण मुलावाला जन्म का बरं देता हो? सांभाळते म्हणूनच का म्हातारपणात?
सांभाळेल त्याला म्हातारपणी लई तू उठ वाटना झाल्यावर, करू वाटना झाल्यावर मग पाणी घालते तवा सांभाळते.
पुन्हा मेल्यावर काय करायचे?
काय करायचं?
जिवंतपणीच सांभाळावे माय.
नाही.
मग ही गावाला माहीत आहे का तुमच्या बाजूला राहता म्हणून?
हा, सगळा फिरती माहिती आहे माझा वनवास.
हां.
होय, सगळ्या गावाला असला सरपंच म्हणते कुसानाने तुमचे लोक एकीकडं गाव एकीकडं आहे म्हणते. माझ्या हात पिळवीत.
सरपंच तुम्ही आई आई का नको वाटायला जवळ तुमच्या मुलावाला?
हो. नाही नग वाटते.
हां
बायकाचं ऐकावं लागेल का?
हां.
हा, आज माईला घरात घेव तर कर तुझ्या माईचं.
<laughs> मग तुम्ही काय करायचं? दोन टाइम दोन टाइम जेवण, दोन टाइम चहा.
दोन टायम जेवते, सांच्याला एक भाकर आणि इदुळा एक भाकर खाते, दोन टायम.
हां. आणि मग एवढं बी तुमच्या मुलावाला देणं हो नका.
नाही नाही
हां,
देत नाही तर रे बाबा.
जरा इरस येईल म्हणलं मुलाला.
होय, कशाची इरशीते इरशीते नाहीत आमचे लेक.
हां
नाकाला गुंडाळते तर चलते.
हां
अरे काला असराचं केलं माईला जेवाय बोली नाही. त्याचं तसं आहे आणि माझं असं आहे, दोघाच्या मध्ये लेकावाच्या. ती जा कुठ इथून कुठं जायचे तिथं जा.
हां
कशी जाते मुली मारून टाक जितर जम आहे मला.
हां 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 हां. मेल्यावर काय सोबत घेऊन जाणार आहो का?
पुन्हा ठोका, पुन्हा ठोका.
हां,
मी घेऊन ती घेऊन जाते, मी घेऊन जायना, सगळं टाकून जाणार.
आणि त्याने घेऊन जाणार आहेत का?
हा, अव माझं बरंच आहे, पण तुमच्या पोटचे लेक तुम्हाला सांभाळत नाही तर जोड आहे मा.
ह्या जगात कोण घेऊन गेले का? हां
हा, चुनावाली बी कळते करताल तितकं देवाची फेड होईल तुमची.
हां.
हा, बक्कल करून बघायला आम्हाला. बघा तुमचे दिवस आहेत तर आमचे गेले मसन वाट्याला.
मालक बी नशिबाला चांगली नव्हती.
नव्हते बा.
हां, आणि नशिबाला मुलं बी चांगली निघा नाहीत.
आपलं नशीब फुटकं, उगं काय म्हणून नाही उपयोग.
हां हां.
आपलं तकदीर फुटकं, लोकाला म्हणून काय उपयोग आहे?
बरोबर आहे माय. आनंदी राहा माय. काय मी तुमच्या मुलासारखंच आहे. काय सांगा मला, काय अडचण आहे का? मी काय तुम्हाला मदत करतो.
नग बाबा, आमचे लय कडू आहे ते लेक, उगं काय सांगून तरी ना
काय कोड आहेत, मारतेत का?
मारतेतच.
तू काय बोलली होतीस कुणाला?
हां.
हां.
तुम्हाला मारतील का?
हां.
माईला?
हां.
म्हणजे खरं बी बोलायला अधिकार नाही का?
नाही नाही.
हां.
मला जीवांशी मारतील, तू कुणाला काय म्हणली होतीस?
हां.
नको ग बाई.
म्हणजे खरं बोलणं बी चुकीचं आहे.
खऱ्या बोलण्यालाच राग येते तर खोट्यालाच महाग जाते.